काय झालं, पायात काय घुसलंय काय?
अहो काटा घुसलाय तो.
होय, बापाची लेकीला माया आली, काटा काढायला लागली.
खाली लेकीला बापाची आली,
नाही नाही, बापाला लेकीची माया आली.
लेकीला बापाची आली. हो का काटा दिसतंय का नाही?
कुठं तर पाणी
आ काय ते दूध ठेवलेलं पाक उतू गेलं, घरात सगळा काळा झार दूर झालाय. लक्ष द्यायचं असतं,
दूध ठेवलं होतं शेगडीवर आई ना, ती आई बसली तर बोलत आम्ही सगळे बसतो, ती दूध गेलं सगळं होतं शेगडीवर.
जाऊ दे, उतू गेल्यावर चांगलं असतं दूध. दूध चांगलं असतं दूध, कधी बी उतू जावं लय चांगलं असतं.
चांगलं असतं.
ज्या त्याच्या इशाचं घेत असतं धरतीला तर काय भूक लागत नाही. ज्या त्याच्या विषयाचा चहा केला चहा सांडतो, दूध फुलं दूध उतू जातं. ज्या त्याच्या इशाचा धरतरीनं खावा खावा असं तुम्ही देता का? मग असं उतू गेल्यावर जाय ना दुधाला, उतू गेल्यावर हळाळायचं नसतं कधी, अमृत आहे ती.
होय. आणि दारा काढताना गायनी बादली लाथ आणली ती बी सगळं सांडतं, त्यावेळेस बी ते अमृतच असतं.
त्या वेळेला बी ती धरतरीच घेत असते. उगं निमित्त आहे, गायनं लात मारली, बादली पलटी झाली, निमित्त असतंय कोणत्याही गोष्टीचं.
बरोबर आहे. आम्हाला काय असं दूध वगैरे सांडले आम्हाला तर वाटतंय गुरु जाणून बुजून करते ती, गुरांना निबार दोपटाव.
तसं नसतं, सांडायचं सांडल्याला सांडलंच की हो. मग आता दूध सांडलं, आता गायला आता घातले म्हणून दूध सांडलं म्हणून त्या गायला हाणून का उपयोग आहे का? काहीच नाही.
हा ना,
मला तर लाय म्हणजे राग येतो बरं का, गुरु दुपटं वाटते ती, पण हे म्हणते त्यावेळेस पाना चोरतेली गुरासनी हाणत जाऊ नका.
तसं करायचं नसतं, मुका जनावर असते ते. तुमच्या परपंचासाठी तर आज तुम्ही गुरं मारता चाल, आज बादलीवर दूध सांडलं म्हणता, मग तुमच्या परपंचासाठी तुम्ही गायला तर मारत असाल तर तुम्ही दारात काढू नका ना, त्यांची वासरं सोडून द्या, त्यांची वासरं पितेली
हम्म. गुरांना वासरच नाही ती.
का? तुम्ही आता गया यायला गेले लगेच ह्याच्यात पाठी दूध वाटता, लगेच त्या तोंडात पाची बोट देऊन ना ती पाठीचं दूध पाजता तुम्ही.
हा,
मग त्याला आईची ओळख होऊ देता का तुम्ही? मग तो दूध सांडला म्हणून काय झालं?
जर्शीला आईची ओळख लागत नाही व, म्हशीला लागती, खिलार गायला लागती, पण जर्शीला आईची ओळख नसते.
आवाज उभही माणसाचं मन आहे, जर्शीला खिलार गायला लागते, जर्शीला आपण तर सवय लावली तर ती सवय कडवर जात असते.
हा. हम्म
आपण काय म्हणतो, बाबा आता जर्शीचं कालवाड सोडलं, मग जर्शी पुन्हा का होईना मोठं झाल्यावर बी नाही दार जर्शीने दिले कालवाड सोडून ना तर.
हम्म हम्म.
म्हणून ही लहानपणी तुम्ही ताटातूट करत असता, तर ताटातूट कधी करायची नाही. ते पेताय
नाही, आता हिथनं ताटातूट करत नाही. तुम्हाला एक गाय घेऊन देतो, त्या गायचं तुम्ही असंच वासरू पाजत जावा. आणि डेअरीला काय लिटर भर बी वाढू नका, पन्नास सत्तर लाखाच्या गाया घ्यायच्या आणि वासरच पाजायची.
आवाज आवा वासर पाजायचं तिला काय त्याचा तरी एक टाकलं तर त्याला पाहिजे का नाही?
आवा ती तिला काय म्हणायचंय,
मागचं थान तरी आपण त्या सोडावं वासराला.
एक थान तरी सोडावं तुम्ही, ते तीन थान वाढा ना, एक पाकळी त्याला सोडा की बघू तुमची कशी दूध सांडते ती.
मग आता हे गाय जे ऐकून घ्या, हे गाय जी वासरं गायच्या लेवलनं झाली, आता फळकर वासरं झाली ती, आता पाजायची का त्यांना अजून?
अहो पण ते आता तुम्ही हातावर मुठी केली ते, पण त्यांना तुम्ही चोकवलं का? तुम्ही हातावरच मुठी केली ना.
जर्शी चोकत नसते ती हो,
आता आमच्या तर पा करते ते बाबा तसं आमच्या तर केलं
अगं नाही कुठंच जरशाल नाही ती खरं.
जर्श्याला त्यांचं वासरू पाजत नाही ती, कारण का जर्शीला ते असं वासरू जी खिलार गायला असं ढुसांडे देत असं जर्शीला चालत नाही. जर्शी काच असतानाच त्यावेळेस येल्यावर दगडागत घट्टमुट होती.
मला म्हणतीया थांब तू बोलू नको, मला बोलू दे जावायला आडवं.
बोलू दे की, मी कमी आहे काय त्यांना,
थांब म्हणती मला, अशी
किती
मला असं
करते अशी करते मला.
बोलाय तेवढं बोलू दे.
असू द्या, जे त्याचं कसं असेल तसं असेल.
नाही खरंच मित्रांनो, यांचं जुनं विचार आहे इथं, आणि जुनं विचार असल्यामुळं माणसाला पटतेत. जरा बोलल्यावर थोडा राग येत असेल, पण तसं राग येणं जोगं काय नाही यात. आणि विशेषतः म्हणजे बरं का सासूबाईच्या हातचा स्वयंपाक, आज ही जर स्वयंपाक काय करायला लागली, भाजी बनवायला लागली विशेष, तिला लागतं खोबरं लसूण कोथिंबीर सगळे जे मसालं जे आहे इथं ते असल्याशिवाय हिच्या भाज्या चव देत नाही ते. अहो त्यांनी नुसतं तिखट आणि मीठ आणि तेल टाकू द्या, माणसानं भाजी बोटं चाटूनच खाल्ली पाहिजे, अशा भाज्या बनवते.
चव लय आहे तिच्या हातात.
आता एकदा फक्त ते शिळ्या तुकड्याचं मासं कसं आमटी बनवता तुम्ही भाजी, तेवढी एकदा बनवा.
बनवू काय झालं ना बनवा.
ही पण आमचे चुलत सासरे म्हणजे सासऱ्याच्या भाव आणि भाऊजाईनी सांगितले की तुमच्या सासूबाई शिळे त्यात शिळं तुकडं टाकलेलं एक नंबर भाजी बनवते त्या, तेव्हा माहिती झालं की ह्यांच्यात बी ही कला आहे.
शिळ्या भाकरी म्हणजे आपली ज्वारीची जी भाकर असते पाक वाळून ठेव वाळवून ठेवते ती कडक, आणि ती पूर्ण अशी मिक्सर मध्ये पण नाही, तिला मिक्सर चालवायत नाही, खलबत्त्यात किंवा पाट्यावर पूर्ण पीठ करते त्याचं, आणि त्यात पीठ झाल्यानंतर त्यात जिरण लसूण टाकते, दुसरा कुठलाही मसाला वापरत नाही, हळद.
खलबत्यात
पण ती भाजी इतकी जी चांगली लागते बोलूच नका, लय भारी लागते भाजी ती.
मला कळतंय असं बरं का, ह्याने अजून मसाला कुठल्याच भाजीत वापरला नाही.
नाही का कुठला नाही वापरत,
घरी काय मटण असू द्या, चिकन किलोभर आणलं तर कधी मसाला वापरत नाही ते. हां आता काय कार्यक्रम असला तर त्यात मात्र ते खोबरं ही बाकीचं राहते, हे आणावं लागते, चार माणसं असते ती म्हणून.
पोरं ऐकत नाही ती, पोरं म्हणते ती हा चार माणसं असते ती म्हणते ती तुझं जुनं विचार तुझ्या पशी ठेव. काय आजकालची लेकरं अशी आहेत ती, आई बापाचं काय ऐकत नाही ती, त्यांच्या मनाचं ती खरं करते ती. पण आईचं आणि पप्पाचं कसं आहे, सगळं जुनं विचार आहेत.
आणि मेन म्हणजे पप्पानं काल परवा दिवशी एवढी मोठी मदत केली आहे ह्यांना. ह्यांनी एवढं बोलत होतं, एवढं फुगत होतं, पप्पांनी सगळी लाकडं ह्यांना कापू लागली ती. तुम्हाला इलायचीचं तर मी खालचे दाखवलेच होते सगळे त्यांना, म्हणजे ह्यांनीच कापली, पण खाली जी वंडकं ठेवायला किंवा झाड खंडा धरू लागायला माणूस लागत होतं, मग कोण येत नव्हतं.
धरू लागायला.
मग पप्पा म्हणलं कुणाला कशाला बोलवताय, मी धरू लागतो, ह्यात काय आहे त्यात. ह्यांना जरा म्हणजे हे वाटत होतं, पण काय नाही. पप्पा म्हणलं तसं नसतंय, आपल्यातच वाईट वाटून घ्यायचं नसते, कामाला कशाला वाईट वाटून घ्यायचं. काल पप्पांनी येळभर ह्यांच्या संग बघा ती लाकडं धरू लागितली, कापू लागितली. पप्पांनी काल लय मदत केली.
अहो त्या लाकडानं काल असं बोटांना देखील थेट यायला लागले, बोट अशी वाकडी व्हायला लागली, सळी पण होईना ती.
थेट
त्यात ही अजून आजारी आहे.
आई सगळं घरचं धुण्यापासून आईनं सगळं घरचं केलं, काय सुद्धा म्हणजे मी केलं नाही. तुम्हाला आधी पण म्हणलंय, रात्री नेल्यावर बघा सारखं फोन करायची पोरं भाऊजीच्या मोबाईलवरनं. अक्षरशः आई म्हणली मला भाकर खा वाटना अगं, तुला आता बरं वाटतंय का? मग मी तिकडनं जरा मोठ्या आवाजात बोलली, बरं वाटतंय खा म्हणल्यावर मग पोराशीनला घेऊन ना मग ही जेवली. ती जेवायचं हिचं जेवणात जेवण मला माहित आहे किती आहे किती नाही करते ती. पण कसं आहे, आईचा आतडा आहे ना, तुटणारच ती. किती जर मी मोठ्यानं बोलली आई मला बरं वाटतंय म्हणलं तर तिला वाईट वाटणारच. पप्पा एक माया संघ होतो तुम्हाला माहितच आहे, पण ही काय नव्हती माया संघ. ती आता काय झालं माहिती आहे का, मला पण अजून कसं तर व्हायला लागलं या. बोला आता तुम्ही.
कोणा मग त्याला गोळ्या खायच्या, जेवण करायचं नुसत्या भातानं काय होतं, भातानं ताकद
असं असतं का?
आवा अक्षरशः एवढी चक्कर आली नाही बघ पडली बाद
येत असते काय? हा चक्कर येते, खायचं नाही काय नाही, नुसतं काम काम करायचं, नुसता भात वाढायचा, भातात काय काय नसतंय.
सांगा की जरा दाब देऊन लेकीला, कळत नाही बाई सांगायचं.
हा तेच पोटाला खाल्लं तर कशाला दवाखान्याची भरती करावं लागत?
आ चार आठ दिवसाला असं दवाखान्यात दोन दोन तीन तीन हजार रुपये घालवते.
खायचं नाही नुसतं भातानं काय होत असतं ते जाऊन ना. पोटाला भाकर खायची नाही काय नाही, एक दीड भाकर लय असते तुला.
मटणाचं सूप देऊ दे, मटणाचं सूप बनवून देऊ दे
होय द्यायची म्हणजे खाती.
काय.
काल आपण म्हणजे जातानाच जातानाच ना केवढा मोठा ससा होता,
तर मधनं काल रात्री चाललो होतो, तसं गाडीच्या पुढं पळत होतं, पण आम्हाला ह्याला दवाखान्यात लवकर घेऊन जायचं, ही चक्कर थांबना अशी अशी अंग टाकून देत होती.
बॅटरीचा पोक्स, बॅटरी गाडी उभा केली असती, बॅटरीचा पोक्स तर दाबला.
लय मोठं असलं सस होतो बघ, पण नाही गावात नाही सस.
होय
ससा काय तुमच्यासारखा येडाफेडा आहे वे?
चतुर्बुद्धी आहे त्याची, ती ससा गावत.
आ
नाही लाईटीने दिसतो तो.
एक एका उडीत कमीत कमी ती चांगलं दोन.